पॅटीचे अनेक प्रकार आपण पाहिलेले आहे. पनीर पॅटी, बटाट्यापासून बनवलेली पॅटी किंवा अगदी चिकन पॅटी. मात्र आज अगदी वेगळी अशी ही कच्च्या फणसापासून बनवलेली पॅटी आपण पाहणार आहोत. आतून अगदी सॉफ्ट व वरून तितकीच क्रिस्पी अशी ही कच्च्या फणसापासून बनवलेली पॅटी चवीलासुद्धा अगदी अप्रतिम लागते. शिवाय कच्च्या फणसाची भाजी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आज ही थोडीशी वेगळी अशी ही कच्च्या फणसापासून बनवलेली पॅटी आपण बर्गरमध्ये सुद्धा असेंबल करणार आहोत किंवा अगदी ही पॅटी तुम्ही हिरव्या चटणीसोबत अशी सुद्धा सर्व करू शकता. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता आपण लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि ही पॅटी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे लागणार आहे तो म्हणजे हा कच्चा फणस. तर हा कच्चा फणस आहे आणि आपल्याला हा अगदी व्यवस्थित असा कापून घ्यायचा आहे. हा कापण्याआधी आपल्याला हाताला, चॉपिंग पॅडला तसेच ज्या सुरीने आपण हा कापणार आहोत त्या सुरीला किंवा अगदी तुम्ही जर विळीने कट करणार असाल तर विळीला आपल्याला व्यवस्थित असं हे गोडे तेल हाताला लावून घ्यायचं आहे. यामधून फारच जास्त प्रमाणात चीक बाहेर येतो, त्यासाठी हा चीक आपल्या हाताला चिटकू नये व नंतर क्लीन करण्यासाठी सुद्धा फारच प्रॉब्लेम होतो. त्यासाठी आपण सगळीकडे अगदी व्यवस्थित असं हे तेल लावून घेणार आहोत व त्यानंतर आपण ह्याला कट करायचं आहे. तर ज्या बोलमध्ये मी हे कट करण्यानंतर केल्यानंतर ठेवणार आहे त्या बोललासुद्धा मी अगदी व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. हातालासुद्धा अगदी व्यवस्थित तेल लावलेलं आहे. आता आपण हा जो फणस आहे तो कट करून घेऊया. कट करतेवेळी सगळ्यात आधी मी हा मधून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा कच्चा फणस वापरतोय त्यामुळे ह्यामधून फार जास्त प्रमाणात चीक बाहेर येतो. तर प्रत्येक वेळी चीक बाहेर आल्यानंतर तो एका सुक्या कपड्याने आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी ह्याला अगदी व्यवस्थित असा कट करून घेते व ह्याची जी वरची काटेरी बाजू आहे ती मी वेगळी करते. तर हे पहा, इथे चीक आलेला आहे. प्रत्येक वेळी हा चीक आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण इथे तेलाचा वापर केलेला असल्यामुळे हा चीक जो आहे तो अगदी सहज आपण क्लीन करू शकतो. तर आता मी अगदी व्यवस्थित अशी ह्याची जी बाहेरची बाजू आहे काटेरी ती बाजूला करून जो मधला गर आहे तो ह्या एका बोलमध्ये काढून घेते व त्यानंतर सगळा गर व्यवस्थित काढल्यानंतर आपण कुकरमध्ये थोडंसं मीठ घालून तीन शिट्या काढून आपण मऊसर असं हा फणस जो आहे तो शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने हा सगळा गर मी इथे या फणसाचा वेगळा करून घेतलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही. आता आपण कुकरमध्ये मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हा फणस घालणार आहे व अगदी थोडंसं असं पाणी ॲड करून आपण तीन शिट्या काढून हा कुकर थंड करून हा फणस शिजवून घेऊया व त्यानंतर आपण ह्याची पुढची कृती पाहूया. तर मी छान अशा याला तीन शिट्या करून थंड करून घेते.
तर हे पहा, इथे आपला जो फणस आहे हा तीन शिट्या काढून कुकर अगदी थंड झाल्यावरती मी ह्याला बोलमध्ये काढून घेतलं आहे. अगदी व्यवस्थित असा आपला हा फणस इथे शिजलेला आहे. आता हा जो फणस आहे हा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. तर तुम्ही मॅशरच्या साहाय्याने ह्याला मॅश करू शकता किंवा जर घरामध्ये तुमच्या वरवंटा किंवा बत्ता असेल तर त्याने ठेचूनसुद्धा तुम्ही हा फणस जो आहे तो अगदी बारीक असा करून घेऊ शकता. व्यवस्थित असा शिजलेला असल्यामुळे हा अगदी सहज मॅश होतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण अगदी व्यवस्थित असा हा फणस मॅश करून घेतलेला आहे. तर पॅटीसाठी आपला फणस इथे तयार आहे व आता ह्याच्या पुढचं जे लागणारं साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी आपण इथे वन फोर्थ कप एवढे हे हिरवे वाटाणे इथे घेतलेले आहे. त्याचप्रमाणे वन फोर्थ कप एवढी बारीक चिरलेली फ्रेंच बीन्स मी घेतलेली आहे. एक छोटा बटाटा मी इथे मॅश करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी घेतलेलं आहे थोडंसं गाजर, हे सुद्धा मी बारीक चॉप करून घेतलेलं आहे. वन फोर्थ कप एवढे हे आपले रेग्युलर जे पोह्यासाठी वापरतो ते पोहे मी घेतलेले आहेत. थोडासा लसूण व थोडा आलं घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे थोडासा पुदिना व पुदिन्यापेक्षा थोडीशी जास्त अशी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला हे जे पोहे आहेत हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून अगदी बारीक अशी ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी हे पोहे मी ग्राइंडरमध्ये बारीक करून घेते. तर पोहे इथे बारीक करून मी हे एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी याची पावडर केलेली आहे. सेम मिक्सरमध्ये मी आलं व हे काही लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये तिखटपणासाठी मी काही या दोन मिरच्या ॲड करते. अगदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या यात ॲड करू शकता. त्याचप्रमाणे कोथिंबीर व पुदिनासुद्धा मी इथे ॲड करते. आता ह्यातच आपल्याला काही सुके मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत व आपल्याला छान अशी याची पेस्ट करायची आहे. तर एक टीस्पून एवढी धना पावडर मी यामध्ये ॲड करते. त्याचप्रमाणे अगदी थोडासा हिंग आपल्याला ॲड करायचा आहे, तर अगदी थोडासा हिंगसुद्धा मी यामध्ये ॲड करून घेते. तसंच अगदी वन फोर्थ टीस्पून एवढी हळद मी यामध्ये ॲड करते. आता आपण यामध्ये अगदी अर्धा टीस्पून एवढी लाल कश्मीरी मिरची ॲड करतोय. अगदी ऑप्शनल आहे, कलरसाठी आपण यामध्ये ॲड करतोय. इथे तुम्ही ही स्किपसुद्धा करू शकता. तर अर्धा टीस्पून एवढी ही लाल कश्मीरी मिरची पावडर मी इथे ॲड केलेली आहे. अर्धा टीस्पून आपला घरगुती जो गरम मसाला असतो तो मी इथे ॲड करते आहे. त्याचप्रमाणे अर्धा टीस्पून मी यामध्ये चाट मसाला ॲड करणार आहे. अर्धा टीस्पून मी यामध्ये जो विकतचा गरम मसाला असतो तो सुद्धा ॲड करते. त्याचप्रमाणे अर्धा टीस्पून मी यामध्ये आमचूर पावडर ॲड करते. आता अगदी दोन ते तीन टेबलस्पून पाणी ॲड करून मी अगदी बारीक अशी ह्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. व आता ही पेस्ट आपल्याला आपल्या पॅटीसाठी वापरायची आहे. तर इथे मी गॅसवरती पॅनमध्ये तेल गरम होत ठेवलेलं आहे व आता हा जो मसाला आहे हा आपल्याला या तेलामध्ये अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. व सेम टाईम हा मसालाच परतत असताना आपण आपल्या सगळ्या भाज्यासुद्धा ह्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर मी हा मसाला अगदी व्यवस्थित असा या तेलामध्ये परतून घेते.
छान असा ह्याचा कच्चट स्वाद जाऊन आपल्याला खमंग अशी ही पेस्ट इथे तयार करून घ्यायची आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी एक ते दोन टेबलस्पून पाणी ॲड करून मी हे जे उरलेला मसाला होता मिक्सरच्या भांड्याला तो सुद्धा यामध्ये काढून घेतलेला आहे. व्यवस्थित असं ह्याला परतवून घेऊया आपण. आता ह्याच मसाल्यामध्ये आपण जे बारीक करून घेतलेलं गाजर आहे ते गाजर, वाटाणे, फ्रेंच बीन्स आपण मस्तपैकी ह्यामध्ये मिक्स करून ह्याला शिजवून घेऊया. छान असं ह्याला परतवून घेऊया व त्यानंतर एक छोटीशी वाफ काढण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवूया. व एक छोटीशी वाफ आल्यानंतर आपल्या ह्या ज्या भाज्या आहेत त्या अगदी छान अशा ह्या शिजतील. ते पहा, अगदी दोन ते तीन मिनटासाठी आपण ह्यावरती झाकण ठेवूया. आता इथे छान अशी वाफ आलेली आहे, आपल्या भाज्यासुद्धा व्यवस्थित अशा मऊ झालेल्या आहेत. तर आता ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ ॲड करूया व मॅशरने ह्याला एकदा मॅश करून घेऊया. तर अगदी बारीक पेस्ट या भाज्यांची न करता थोडे खडे खडे हे वाटाणे यामध्ये राहिले पाहिजेत अशा पद्धतीने आपण ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी याला छान असं मॅश करून घेते. तर आता आपला व्यवस्थित असा हा मसाला मॅश झालेला आहे भाज्यांसोबत. ह्यामध्ये आपण जी पोह्यांची पावडर बनवली होती ती पावडर मी ॲड केलेली आहे व तुम्ही पाहू शकता लगेचच आपला हा जो भाज्यांसोबत परतवलेला मसाला आहे हा अगदी व्यवस्थित असा ड्राय झालेला आहे. पोहे यामधलं जे मॉइश्चर आहे ते लगेच ॲब्झॉर्ब करून घेतात. आता यामध्ये अगदी अर्धा कप एवढा हा मॅश करून घेतलेला जो उकडवून घेतलेला बटाटा होता तो मी ॲड करते. त्याचप्रमाणे दोन ते अडीच कप आपण हा जो शिजवून घेतलेला कच्चा फणस होता तो मी यामध्ये ॲड केलेला आहे व आता अगदी व्यवस्थित असं आपण ह्याला मिक्स करून घेऊया. याच वेळी यामध्ये तुम्ही मीठ टेस्ट करून जर मीठ कमी असेल तर ते ॲड करून व्यवस्थित असं मीठ ॲडजस्ट करू शकता. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण खाली गॅस बंद करूया. या हे मिश्रण जे आहे ते अगदी व्यवस्थित असं थंड करून घेऊया व थंड झाल्यानंतर आपण ह्याची पॅटी बनवून घेऊया. तर मी हे थंड करून घेते. तर आपलं इथे मिक्सचर थंड झालेलं आहे व इथे एका बोलमध्ये चार चमचे मैदा तसेच चार चमचे कॉर्नफ्लॉवर मी घेतलेला आहे व थोडंसं पाणी ॲड करून अगदी पातळ अशी याची स्लरी मी इथे बनवून घेते. त्याचप्रमाणे आपण इथे काही ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. नॉर्मल ब्रेड तव्यावरती थोडासा गरम करून मी मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे ब्रेड क्रम्स बनवून घेतलेले आहेत. आता या मिक्सचरची छान अशी पॅटी आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्यानंतर ही या स्लरीमध्ये आपण डीप करायची आहे व त्यानंतर स्लरीमध्ये डीप केल्यानंतर आपण जे ब्रेड क्रम्ब बनवलेले आहेत त्यामध्ये व्यवस्थित अशी कोट करून घ्यायची आहे. तर इथे मी या सगळ्या पॅटी बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या व्यवस्थित अशा या स्लरीमध्ये डीप करून मी याला ब्रेड क्रम्बने कोट करून घेते. तर आपण जे पॅटीचं मिक्सचर बनवलं होतं त्या पॅटीच्या मिक्सचरपासून इथे आपण टोटल नऊ पॅटी आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर त्या सगळ्या व्यवस्थित अशा स्लरी व ब्रेड क्रम्बनी मी कोट करून घेते. आता आपण इथे तेलसुद्धा गरम होत ठेवलेलं आहे.
पॅनमध्ये बसतील एका वेळेला एवढ्याच पॅटी या पॅनमध्ये टाकून अगदी दोन्हीही बाजूंनी गोल्डन ब्राऊन कलरवरती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित तेल गरम करून त्यानंतरच ह्या पॅटी आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळेच आपलं जे कोटिंग आहे ते अगदी व्यवस्थित असं कुरकुरीत होईल. तर आता एका बाजूने व्यवस्थित असं या कुरकुरीत झाल्यानंतर आपण ही एक दुसरी बाजू पलटवून दुसऱ्याही बाजूनी अगदी गोल्डन ब्राऊनवरती ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी व्यवस्थित आपल्या ह्या पॅटी ज्या आहेत त्या इथे तयार झालेल्या आहेत. आता ह्या पॅटी ज्या आहेत त्या एका जाळीवरती आपण काढून घ्यायच्या आहेत. साधारणतः टिश्यू पेपरवर न काढता अशा पद्धतीने तुम्ही जर जाळीवर काढल्या तर ह्या जास्तीत जास्त वेळ कुरकुरीत राहतात. टिश्यू पेपरवरती ह्या थोड्याशा सॉगी होतात. आता आपण ह्या ज्या पॅटी आहेत त्या सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे बर्गर असेंबल करून घेऊया. तर इथे मी बर्गर बन घेतलेला आहे. याला मी थोडंसं हे चीज स्प्रेड लावते आहे. जे क्रीम चीज असतं ते मी इथे लावून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे माझ्याकडे हा तंदुरी सॉस आहे थोडासा, हा सॉससुद्धा मी इथे लावून घेते. व्यवस्थित असे स्प्रेड्स आपले बनला लावून झालेले आहेत. आता यावरती बारीक चिरून घेतलेल्या ह्या कांद्याच्या स्लायसेस तसेच बारीक चिरलेल्या ह्या टोमॅटोच्या स्लायसेससुद्धा मी असेंबल करून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच यावरती हा लेट्यूस मी पसरवून घेते आहे. हा छान असा करकरीत राहण्यासाठी मी आईस चिल्ड वॉटरमध्ये ठेवलेला आहे. हा व्यवस्थित असा आपण या बनवरती पसरवून घेऊया. त्यानंतर आपण बनवून घेतलेली जी पॅटी आहे ती पॅटी आपल्याला ह्यावरती ठेवायची आहे. तर हे पहा, आपली छान अशी ही कच्च्या फणसापासून बनवलेली जी पॅटी आहे ती मी असेंबल केलेली आहे. त्यावरती एक चीज स्लाईस मी ठेवलेली आहे. सोबतच माझ्याकडे ही हिरवी चटणी आहे ती सुद्धा मी बनला लावून घेतली. व आता थोडंसं केचप टाकून आपला इथे हा बर्गर जो आहे तो तयार झालेला आहे. तर छान अशी कच्च्या फणसापासून बनवलेली ही पॅटी यामध्ये टाकून आपला छान असा हा व्हेज बर्गर इथे तयार झालेला आहे. या पॅटी तुम्ही अशाच आपल्या हिरव्या चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. तर इथे ही पॅटी मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. छान अशी वरून कुरकुरीत अशी आपली ही पॅटी झालेली आहे, मात्र आतून तितकी सॉफ्ट आहे. चवीला तर अगदी अप्रतिम आहे. कच्च्या फणसाला स्वतःची अशी एक चव असते, मात्र ही पॅटीमध्ये जर तुम्ही कच्चा फणस ट्राय कराल तर तुम्हाला ओळखतासुद्धा येणार नाही, इतकी छान ही पॅटी लागते. तर छान असे आपल्या ह्या कच्च्या फणसापासूनच्या पॅटी तयार झालेल्या आहेत. कच्च्या फणसाची भाजीसुद्धा केली जाते. त्याचप्रमाणे कच्च्या फणसापासून अजूनही बऱ्याच रेसिपी केल्या जातात. तुम्हाला जर ह्या रेसिपीज ट्राय करायच्या असतील तर मला कमेंटमधून नक्की सांगा, मी तुमच्यासाठी त्या करून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आज ह्या पॅटी मी इथे या बर्गरमध्ये असेंबल करून सर्व केलेल्या आहे. सोबत दिलेला आहे छान असा हा चोको शेक. तर तुम्हीसुद्धा ह्या कच्च्या फणसाच्या या पॅटीज ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर व लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हीसुद्धा या कच्च्या फणसाच्या पॅटीज नक्की ट्राय करून पहा.